रोल.
नमस्कार, मी सुदाम गंगावणे, पोस्ट मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याबरोबर मी या Bhiwandi Loksabha मतदारसंघात फिरतोय आणि एक मागच्या आठवड्यापासून आपण विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये कुठं काय चाललंय हे सगळं आपल्या प्रेक्षकांना, आपल्या वाचकांना, दर्शकांना दाखवतोय. आज माझ्या सोबत आहेत ना या भागात महाविकास आघाडीने ज्यांना उमेदवारी दिली आहे, शरदचंद्र पवार गटाचे जे उमेदवार आहेत सुरेश म्हात्रे, त्यांना बाळ्या मामा म्हणून जास्त त्यांना ओळखलं जातं. ते आहेत आगरी समाजाचा एक आश्वासक चेहरा, तो त्यांना मानला जातो आणि ते आपल्यासोबत आज बोलायला आहे. काय बोलताय बघूया. नमस्कार.
नमस्कार.
मला एक सांगा की आज तुम्ही दोन हजार नऊ मध्ये तुम्ही उमेदवारीला होते लोकसभेच्या त्या मनसे पक्षातून चौदा मध्ये, परत तुम्हाला आता तुम्ही ह्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे आणि तुम्हाला एक संधी मिळाली, कसं बघताय या मतदारसंघाचे काय प्रॉब्लेम्स आहेत आणि काय घेऊन तुम्ही लोकांपर्यंत जाणार आहे?
चौदा सगळ्यात पहिले तर महाविकास आघाडी आघाडीतील सर्व पक्ष, सर्व पक्षातील प्रमुख नेते आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, सर्व नेत्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतोय की महाविकास आघाडीच्या वतीने आज ही जी मला संधी दिलेली आहे, मी विश्वास देतो की खरोखरच या संधीचं मी सोने करेन. गेल्या अनेक वर्षापासून भिवंडी लोकसभेतील जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे काही महत्त्वाच्या समस्या आहेत, खरं म्हटलं तर <clears throat> समस्या म्हणण्यापेक्षा समस्यांचा जो काही डोंगर आहे, कारण फार पूर्वी तुम्हाला देखील कल्पना असेल, भिवंडी ही लूमची नगरी म्हणून ओळखली जायची, परंतु आज भिवंडी तुम्ही लूमची अवस्था पाहिली, त्या धंद्याची अवस्था पाहिली तर खूप बिकट अवस्था आहे.
बरोबर.
जवळजवळ पन्नास टक्के आमच्याकडचा लूमचा व्यवसाय कमी झालेला आहे.
पुण्यामुळे झालंय कधी कसं झालंय
हे नाही, हे सगळं बघा सरकारची उदासीनता, टोरेंटो पॉवर एक तर सगळ्यात महत्त्वाचा भिवंडीकरांच्या जीवन मरणाचा जो प्रश्न आहे या टोरेंटो पॉवरमुळे निर्माण झालेला आहे. म्हणजे अक्षरशः आज सर्वसामान्य माणूस <clears throat> म्हणजे टोरेंटो पॉवरच्यामुळे त्यांच्यावर आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. एवढा अवास्तव्य बिल लादला जातो, नको तेवढी फाईन मारली जाते, लगेच पोलीस कारवाई केली जाते आणि त्यातही हे कुठलेही, जसे कपिल पाटील तुम्ही सांगता दहा वर्ष इथले खासदार आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, त्यांना देखील आमची टोरंटोची एक समिती भेटली, संघर्ष समिती, त्यांनी त्यांना हे सगळे प्रश्न सांगितले आणि हे सांगितल्यावर कपिल पाटलांनी त्यांना उत्तर दिलं, टोरंटोचं सोडून बाकी बोला.
का असं होतं, का असं कारण काय?
म्हणजे आहे हे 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 प्रश्न आज सगळे भिवंडीकर विचारत आहेत तर आम्ही तुम्हाला दोन वेळा निवडून दिले, आमची काय चुकी झाली? आणि तुम्ही आज सांगत असाल तो प्रश्न, कारण त्याच्यातून स्पष्ट आहे या सर्वांना टक्केवारी जातात. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही स्वतः कपिल पाटीलचं घर पहा, बंगला पहा आणि त्याचा दहा वर्षाचा तो लाईटचं बिल पहा, तुमच्या लक्षात येईल हे असे का होतं. एकंदरीत काय I G एमचा विषय असेल, इंदिरा गांधी हॉस्पिटलचा विषय असेल, नाही मोठा आरोप नाही.
मोठा आरोप करताय तुम्ही, त्यांचं लाईटचं बिल पहा,
ऐका ऐका ऐका, मी जेवढे बोलतो ना, <clears throat> मी आजपर्यंत कपिल पाटलांना जेव्हा जेव्हा आव्हान केलेलं आहे, मी एक असा राजकारणी माणूस आहे, मी कुठलाही खोटा आरोप करत नाही. त्यांनी तुम्हाला बिलं नाही दिली तर मला सांगा, मी देईन, पण पहिले त्यांना विचारा हा प्रश्न का तुमच्या घराची बिलं द्या.
म्हणजे टोरंटचा मुद्दा लोकसभेसाठी हा महत्वाचा आहे.
म्हणजे <clears throat> हा म्हणून सांगतो, हे लोक आहेत ना, तर महत्वाचं म्हणजे आज आमची भिवंडी आपण पाहिली असेल, म्हणजे जवळजवळ मला तरी वाटतो कमीत कमी साठ ते सत्तर टक्के लोक हे गरिबी दिवस काढतात. एक पंधरा ते वीस टक्के मध्यमवर्गीय आहेत, वीस पंचवीस टक्के मध्यमवर्गीय आहेत आणि दोन ते पाच टक्के लोक <clears throat> श्रीमंत आहेत. श्रीमंत म्हणण्यापेक्षा एकदम गडगंज श्रीमंत पण इकडे नाही. पण अशा परिस्थितीत हा जो काही बिल येतो टोरंटोचा, अवास्तव किती लोकांना तक्रारी झाल्या, किती शे करोड टोरंटोने, किती शे बोलतो, जबाबदारीने बोलतो.
इलेक्ट्रॉल बॉन्ड मध्ये त्यांनी डोनेट केले, त्यांनी
<clears throat> नाही, डोनेटचा तर सोडा विषय, किती शे करोडची फाईन हा डोनेट पण केलेले आहे.
मोदी सरकारनं डोनेट केलंय,
आणि ते डोनेट काय केलं माहित आहे ना, किती शे करोडची फाईन भिवंडीकरांना लावली, ते तुम्ही एकदा अभ्यास करा.
मोठं करप्शन.
खूप मोठं करप्शन आहे. टोरंटो कंपनी ही करप्शनचा अड्डा आहे आणि या अड्ड्यातून या सगळ्या पुढाऱ्यांना पोचलं जातं. आणि म्हणून आज कोणीही नेता या टोरंटोच्या विरोधात बोलत नाही.
तर तुम्ही आवाज उचलायचा नाही, आधी आवाज
नक्की हो, पण शेवटी होणार काय, आज जे जबाबदार आहे, खरं म्हटलं तर खासदार असतील, आमदार असतील, हे हे प्रश्न सोडू शकतात. आज त्यातल्या ठीक आहे, रईस शेखने देखील प्रश्न उचलला होता, महेश चौगुले देखील प्रश्न उचलला होता, परंतु खासदारांनी तर ह्या लोकांना उभा देखील केलं. आणि खास करून तुम्हाला सांगतो, इंदिरा गांधी हॉस्पिटल खरं म्हटलं तर जो उपजिल्हा रुग्णालय आहे, आज भिवंडीच्या आपण लोकसंख्या पाहता, कधीच जिल्हा रुग्णालय व्हायला तर यांच्या उदासीनतेमुळे होत नाही. आता यांनी सांगितलं मध्ये का मी दोनशे खाटांचं मंजूर करतो, हे करतो, ते करतो. ह्यांचं काम काय आहे, फक्त निवडणूक आली का लगेच काहीतरी एक प्रस्ताव आणायचा, लोकांची दिशाभूल करायची. तुम्हाला जसं बोललो, मुरबाडला दोन हजार एकोणीस तीन मार्च <clears throat> इलेक्शनच्या अगोदर मी लोकांना सांगितलं का मुरबाड रेल्वे मंजूर झाली, सगळं झालं, सँक्शन झालं आणि त्या रेल्वेच्या कामाचं उद्घाटन देखील तीन मार्च रोजी कपिल पाटीलनी केलं. सोबत तत्कालीन सीएम साहेब देखील होते, बरोबर. त्यात येत्या तीन मार्चला पाच वर्ष होऊन गेले, म्हणून आम्ही तिथं गाजर वाटप वगैरे केलं होतं आणि कपिल पाटलाचा निषेध देखील केला होता.
ते बोलतात जुमला आहे,
आता जुमला तुम्ही सांगा ना, पण आमचा जुमला असेल
त्यांचे नेतेच बोलतात ना, हे जुमले जुमला आहे, चुनावी जुमला रहता है.
हा, म्हणजे हे जुमले किती दिवस चालतील, जुमले किती दिवस चालतील? एक जुमला चालेल, दोन जुमला चालेल, तीन चालेल. आज तुम्ही सांगा पस्तीस हजार करोड सांगता. मी कपिल पाटलांना एवढंच सांगेन की पस्तीस हजार मधून फक्त वीस हजार करोड आमच्याकडे आहेत. या भिवंडी लोकसभेतील नव्वद टक्के प्रश्न हे मार्गी लागले. त्यांच्या घरासमोर घ्या ना, भिवंडी ही संपूर्ण हिंदुस्थानात एक ट्रॅफिकचं हब म्हणून मानलं जातं. इथं येणारा माणूस कमीत कमी ट्रॅफिकमध्ये एक तास, दोन तास, तीन तास अटकला जातो. दहा दहा वर्ष झाली तुम्हाला लोकांनी संधी दिली, काय केलं तुम्ही दहा वर्ष? त्यांच्या घरासमोरच नॅशनल हायवे गेलेला आहे ना, काय केलं त्यांनी? त्यांच्या घरासमोर त्यांना एकदा जा विचारत आहोत तुम्ही, तुमच्या घरासमोर किती ऍक्सिडेंट झाले, तुम्ही काय त्याची दखल घेतली? जर तुमच्या अंगणात तुमच्या घरासमोर ही अवस्था असेल तर बाकी जिल्ह्यात काय बघायची गरज आहे?
आता आता मी थोडंसं पार्टी आणि तुमच्या अलायन्समध्ये येतोय की आता प्रेस झाली काँग्रेसनी, त्यांनी सांगितलं की हे पक्ष इलेक्शनच्या पिरियडमध्ये उड्या मारून येतात, त्यांनी खूप उड्या मारलेल्या आहेत, काँग्रेस हा मतदारसंघ सोडायला तयार नाहीये, हे काय कारण? असं असं झालंय? तुम्ही किती पक्ष बदलले?
बघा आता हे कोणी काय बोललं मला काय कल्पना नाही. शेवटी कुठल्या पक्षात जावं, काय करावं, काय राहावं हे प्रत्येक प्रत्येक नेत्याचा विषय असतो, बरोबर आहे. मी मला माहित आहे मी किती पक्ष बदललेत आणि का बदललेत आणि कशामुळे बदलले. सध्या तो विषय नाही.
पण तुमची सुरुवात विद्यार्थी सेनेपासून?
सध्या विषय काय आहे तर हो, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून भारतीय विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून मी कामाला सुरुवात केली. हेही मी सांगतो की गेल्या पस्तीस वर्ष मी तीस वर्ष शिवसेनेत काम केलं, तीस वर्ष.
ओके.
ठीक आहे, मधल्या काळात मी अडीच ते तीन वर्ष मनसेमध्ये काम केलं आणि मध्ये राष्ट्रवादीतच होतो सव्वा वर्ष. त्याच्यानंतर आता पुन्हा राष्ट्रवादीत आहे, शिंदे साहेबांच्या सोबत होतो एक वर्ष. अशा प्रकारे. आणि बघा, मी दोन हजार एकोणीसला काँग्रेसकडे तिकिटाची विचारणा केली होती, मी मान्य करतो, पण मी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला नव्हता, विचारणा केली होती. परंतु तेव्हा ठीक आहे, कदाचित मी प्रवेश घेतला नाही म्हणून त्यांनी मला तिकीट दिलं नसेल.
पण असा काही विषय नाही का मी टपकलो ना गेलो नाही, हे असा विषय. ॲक्च्युली बघा, इथे विषय आहे महाविकास आघाडीचा, सर्वसामान्य भिवंडीकर जनतेचा, बरोबर आहे का नाही? आज मलाही वाटतं की मला एक संधी मिळाली, तुम्ही असणार आहात, मीही इथं असणार आहे, मी तुम्हाला प्रत्येक वर्षाला उत्तर द्यायचं आहे. अशी कुठल्या खासदाराची कार्यशैली नाही आहे. पण मी तुम्हाला सांगतो, मी आत्ता <clears throat> जो अजेंडा देईन, जी कामांची तुम्हाला आश्वासनं देईन, प्रत्येक वर्षी त्या कामांविषयी माझी प्रेस कॉन्फरन्स असेल. मी हा माझा अजेंडा, <clears throat> मी याच्यातून किती कामं सोडवली, किती बाकी आहे, ती देखील कशा प्रकारे, या सर्व कामं सोडवताना आपलीही कल्पना आहे. शेवटी जनताही सोबत असणे आवश्यक आहे, कारण अनेक कामं सहजासहजी होतातच असे नाही. कदाचित मी सत्तेत असतो तर ते सहज सोडवू शकेल, कदाचित विरोधी पक्षात असलो तर खूप संघर्ष करायला लागतो.
तर मग हा तिढा आता कसा सुटेल? काँग्रेसने आता प्रेस घेतली, सांगितलं की आम्ही देखील लढणार, मग हा तिढा कसा सुटेल?
हे महाविकास आघाडीचं एक कुटुंबाचा विषय आहे आणि प्रत्येकाला लोकशाहीमध्ये तिकीट मागण्याचा अधिकार आहे. प्रत्येक पक्षाला ही सीट आपल्याकडे यावी अशी इच्छा आहे, प्रत्येक जण मागू शकतो. आणि बघा, आता गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहत असाल, भिवंडीचं खूप दिवसापासून मोगळं भिजत पडलं होतं, त्याच्यामुळे प्रत्येक जण एक विशेष टोकापर्यंत पोहोचला होता.
ओके ओके.
त्याच्यामुळे साहजिकच आहे का प्रत्येक जण शेवटी बघा, कोणी निराश होण्यासारखं जरी असलं तरी शेवटी बघा, मी स्वतः बोललो अनेक वेळा का उद्या काँग्रेसला जरी हे तिकीट गेलं, आता असं पकडा ना, अशा काही घटना घडल्या नाही का? ए बी फॉर्म देऊन सुद्धा तिकीट कॅन्सल झाले झाले आहेत ना, उद्या त्यांना मिळाले काँग्रेसला, मी काम करायला तयार आहे.
वंचित वंचित आघाडीने सुप्रिया सुळेंना तिथे बारामतीत मदत केली, कोल्हापूरमध्ये मदत केली. वंचितचे जे प्रमुख आहेत प्रकाश आंबेडकर यांची तुम्ही मदत मागायला किंवा भेट घ्यायला जाणार आहे?
हो,
किंवा आता काँग्रेसने तुम्हाला असं
नक्कीच मी आंबेडकर साहेबांची भेट घ्यायला नक्की जाणार आहे. त्यांचे आशीर्वाद मिळावे म्हणून मी त्यांना विनंती देखील करणार आहे.
हो.
फक्त आता इथं दोन तीन दिवस फक्त जरा डिक्लेअर झाल्यामुळे प्रमुख नेते मंडळाची भेट चालू आहे. आपण पाहिलं असेल परवाच्या दिवशी संध्याकाळी डिक्लेअर झाले. काल दिवसभरात आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना भेटलो, जयंत पाटील साहेबांना भेटलो, काल अबू हसन आझमी साहेबांना भेटलो आणि बऱ्याच भेटी झाल्या. आणि आज देखील मी कल्याण शिवसेना शहर शाखेत चाललो, तिथे भेट आहे, आमच्या राष्ट्रवादी पक्षाची भेटी आहे, उद्या शिवसेनेच्या रुपेश मंत्र्यांसोबत बैठक आहे. मी या दोन तीन दिवसात प्रमुख नेत्यांची बैठका घेऊन आणि त्याच्यातून मार्ग निघेल असं.
तुमच्या तुमच्या स्वभावाबद्दल खूप ग्रामीण भागात बोललं जातं बाळ्या मामा. अरे बाळ्या मामा, मामा नाव कसं पडलं तुमचं?
नाही, हे <clears throat> खरं म्हटलं तर नाव दोन हजार चार साली, हा दोन हजार चार साली तत्कालीन.
चार मध्ये पडलं. पण मग आता तुम्हाला सगळ्या जिल्ह्यामध्ये बाळ्या मामा म्हणून ओळखतात.
हो,
काय काय कसं काय ते?
नाही, तेव्हापासून <clears throat> ही सुरुवात झाली. आज सगळे बाळ्या मामा म्हणूनच ओळखतात.
ओके, म्हणजे आता बॅलेटवर पण सुरेश म्हात्रे
सुरेश गोपीनाथ म्हात्रे कसं बाळ्या.
असं आहे.
येस.
ओके, तुम्ही शिक्षण कितीपर्यंत केलं आणि तुमची मुलं, फॅमिली बॅकग्राऊंड कसं काय काय?
मी बारावी पास आहे. माझी दोन मुलं आहेत. मुलगा माझा एम बी ए केला संडेस्टन युनिव्हर्सिटी लंडन.
ओके ओके
मुलगी माझी एम बी बी एस झाली, आता एम डी करतोय वेदांत हॉस्पिटलमध्ये, एम डी वेदांत कॉलेज.
ओके. भिवंडीमध्ये आगरी समाजामध्ये शिक्षणात इतकं मोठं जाणं काय आहे नेमकं?
नाही नाही बघा, शिक्षणासाठी माझ्या दृष्टीने शिक्षणाचं खूप मोठं महत्व आणि माझं शिक्षण अर्धवट राहिल्यामुळं <clears throat> माझी खूप इच्छा होती. मी परिस्थितीमुळे शिकू शकलो नाही, पण माझी एक इच्छा होती, माझं शिक्षण पूर्ण झालं नाही म्हणून कुठल्याही परिस्थितीत माझ्या मुलाचं, माझ्या मुलीचं शिक्षण पूर्ण व्हावं एवढी माझ्या मनापासून इच्छा होती आणि ते झाले.
तिथे <clears throat> सविस्तर अशी त्यांनी माहिती दिलेली आहे की की आपलं परिस्थिती अभावी शिक्षण झालेलं नाही आहे, त्यामुळं मी माझ्या मुलांना खूप चांगल्या दर्जाचं शिक्षण दिलेलं आहे आणि पुढे त्यांना शिक्षण पूर्ण करतोय. टोरंटोचा मुद्दा त्यांनी प्रायोरिटीने घेतलेला आहे की भिवंडीमध्ये टोरंटोमुळे काय परिस्थिती ओढवलेली आहे हे त्यांनी आपल्याला समजून सांगितलेले आहे. त्याचबरोबर दहा वर्षामध्ये ह्या भागातील जे विद्यमान खासदार आहेत, जे राज्यमंत्री आहेत, पंचायत राज्यमंत्री आहेत, त्यांनी काय काम केलं, त्यांचा पाढा वाचला नाही असं त्यांनी आश्वासन दिलं आणि हेच मुद्दे घेऊन ते येणाऱ्या लोकसभेमध्ये संपूर्ण मतदारसंघात फिरणार आहेत. सुदाम गंगावणे, पोस्ट मराठी.